लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
की जय. सद्गुरु परम की जय. भारत माता की जय. श्री गुरुदेव मातेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री जय श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदा सद्गुरु परम पूज्य स्वामी भारत मा का श्री समर्थ महाराज की जय. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा सद्गुरु परम पूज्य भारत माता की जय. असु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजे स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकाज गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य स्वामी समर्थ गुरु माऊली की जय की जय. तू श्री महाकाली महालक्ष्मी राज राजेश्वरी श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय.
झालेला आहे. आज मकर संक्रांत आणि या मकर संक्रांतीच्या शुभ पर्वावर आहे. आपल्या सर्व सेवेकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन आणि मीडियासुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. तर या
महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री महाराज सद्गुरु परम पूज्य मोरे दादा श्री स्वामी समर्थ गुरु माऊली भारत माता की जय.
त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांचाही सत्कार आदरणीय दादासाहेबांनी करावा, त्यांचाही सत्कार आदरणीय आबासाहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. तर श्रीवास काकड साहेब यांचाही सत्कार.
हा श्री स्वामी समर्थ. परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वाद मार्गदर्शनाने आपल्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या <clears throat> दिंडोरी प्रणित सेवा मार्गाच्या माध्यमातून कृषीशास्त्र विभागातून आपण जागतिक कृषी महोत्सवाचं हे तेरावं पर्व आपण घेतो आहे. नाशिक येथे डोंगरी वसतिगृह मैदानावर चोवीस ते अठ्ठावीस जानेवारीमध्ये हा जागतिक कृषी महोत्सव अनेक वेगवेगळे मान्यवर असो, राजकीय क्षेत्रातील, शासकीय क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक अशा मान्यवरांच्या उपस्थितीत आणि लाखो शेतकरी यांच्या सहभागातून हा कार्यक्रम आपण पा त्याचं नियोजन केलेलं आहे. यावर्षी जवळजवळ पाचशेहून अधिक स्टॉल, त्याचबरोबर शेतीविषयक जे प्रात्यक्षिक काही विषय मॉडेल किंवा त्याच्या संदर्भात मार्गदर्शन, कमी पाण्यात कमी खर्चात स्वावलंबी शेती कशी करता येऊ शकते आणि आजचं जे काही वातावरण जे निसर्गाचा जो प्रकोप आपण बघतो तर याच्या ह्या दृष्टीने शेतकऱ्यांनी आगामी कशा पद्धतीने शेती केली पाहिजे तर याचे प्रात्यक्षिक इथं आपण एक त्याचं मॉडेल मांडणार आहे. त्याचबरोबर इथं कृषीला जोड व्यवसायाच्या संदर्भात मार्गदर्शन आणि त्या संदर्भात प्रात्यक्षिक इथं पूर्ण एक ट्रेनिंग त्याचं पण आपण नियोजन या कृषी महोत्सवात केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या मुलामुलींसाठी विवाहाच्या संदर्भात मोफत नोंदणी आणि शेतकरी वधूवर परिचय मेळाव्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. तर असं अनेक गोष्टींनी असा परिपूर्ण अशा शेतकऱ्याला एकाच छताखाली आधुनिक तंत्रज्ञानापासून तर जे काही लुप्त झालेले आपले काही संस्कृतीतले किंवा आपले काही ज्या गोष्टी आहे ज्या आज आपण आपण ज्याला दुर्मिळ म्हणतो, मग त्याच्यात विदेशी बी बियाणं असो किंवा जे ते सर्व आपल्याला एकाच छताखाली इथं चोवीस ते अठ्ठावीस जानेवारीमध्ये अनुभवायला भेटणार आहे. तर सर्व शेतकरी आणि सर्व शहरातल्या सुद्धा सर्वांना विनंती आहे की आपल्या सर्वांना हे कृषी महोत्सव एक मोफत पद्धतीने सर्व एक पर्वणी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.